नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ. मी गौरव तायवाडे, Kisan consultancy citrus services limited, Morshi. आपण आलेलो आहे अंबाळा गावामध्ये आणि अंबाळा गाव हे मोर्शी तालुक्यामध्ये येतं, जिल्हा अमरावती आहे आणि माझ्या मोर्शीपासून जवळच आहे. पण इथे आल्यानंतर आपल्यासोबत जे शेतकरी आहे यांचा जो अडचण आहे ना, ही बाग जवळपास दहा वर्षाची आहे आणि दहा वर्षाची बाग असूनही बागेचं स्वरूप तर मोठं आहे. तर यांचं बाग पाचव्या वर्षापासून स्टार्ट झाला आणि आज दहा वर्ष कंप्लीट झाल्या बागेला. तर यांचं दरवर्षीचा जो ॲव्हरेज आहे हा एकदम नाहीच्या बराबरीत आहे. आपण याच्याबद्दल सरांशी चर्चा करूच या, भाऊंशी चर्चा करूच या. पण आपलं जर नियोजन चुकलं किंवा लागवड पद्धत जर चुकली तर अशा अशा अडचणी भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये दिसून येत आहे. मी जेव्हा जेव्हा मार्केट म्हणजे जेव्हा जेव्हा मी फील्डवर जातो आहे, अशा प्रकारच्या बागा भरपूर प्रमाणात दिसत आहे की झाडं तर भरपूर आहे पण त्याच्यामुळे उत्पन्न कमी मिळत आहे. तर आपण सर्व्हिसचा चर्चा दादांशी करूया. नमस्कार दादा, आपलं पूर्ण नाव?
नमस्कार दादा. अक्षय अरुणराव खोडसकर.
हा किती झाडं आहेत पूर्ण?
हे टोटल सर पंधरा पंधराशे झाडं आहे.
हो. आणि हा शेती कुठल्या मौजा आहे तिथं?
हे हसनापूर मौजा आहे ते.
अच्छा, म्हणजे अंबाळा हसनापूर मौजा.
हां हां.
आणि किती वर्षात झाड आहे ते?
हे दोन हजार चौदाची लागवड आहे सर. आता हे दहा वर्षाचे कंप्लीट झालेले आहे.
आणि याची बाग चालू कधी जर केली तुम्ही घेणे?
सहाव्या वर्षापासून चालू झाली सर.
हो
आणि थोडे थोडे जसं ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात काही फसल उगवणी होती आणि फसल आली प येत पण होती, पण त्याच्यानंतर ड्रॉपिंग होत होतं.
हां, बरं बरं. आणि दरवर्षी उत किती टन उत्पन्न निघालं बागेतून
बस मॅक्झिमम पंचवीस ते तीस टन माल निघाला आहे सर आता.
दरवर्षी?
बस, त्याच्यावर माल नाही निघाला.
आपण हे बाग पूर्ण पाहिलेली आहे, जमिनीचा पूर्ण चेक केलेला आहे, जमीन कशी आहे काय आहे, याच्यानुसार त्याचं अन्नद्रव्याचं पूर्ण करूया प्लॅनिंग. इथे आपण यावर्षी कमीत कमी ऐंशी ते शंभर टन हा तर इथला कमीत कमी आणि जास्तीत जास्त दीडशे टनापर्यंत आपण इथे पोहोचू शकतो. पण ऐंशी ते शंभर टन तर शंभर टक्के इथे घेऊच या, शंभर टक्के मी बोललो शंभर टक्के ऐंशी ते शंभर टन माल काढूया इथे. पण याचा न्यूट्रिशन बॅलन्स वगैरे आणि याचा खर्च पण एकदम मॅन्युअल राहील. जसं सांगितल्याप्रमाणे चार ते पाच रुपये किलोपेक्षा कधीच खर्च जास्त येणार नाही. आपल्यासोबत जोडल्यानंतर हा एक खूप मोठा महत्त्वाचा विषय आहे, बॅलन्स फर्टिगेशन आणि खर्चाचं पण बॅलन्स होतं त्याच्यामध्ये. तर हा जो बाग आहे, आता तुम्हाला हा बाग तुम्हाला दाखवतोच आहे, बाग कसा आहे, किती मोठे झाडं आहेत, पण यामध्ये अडचणी काय आल्या हे तर तुम्हाला मी नंतर दाखवणार. इथली फूट पण दाखवणार तुम्हाला, फूट कशी निघेल, त्याच्यानंतर इथे फळ डेव्हलप, झाडं डेव्हलप कसे होईल, या सगळ्या थोड्या थोड्या गोष्टी सर्व्हिस तर मग तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. पण या ज्या अडचणी येत आहे, या बागा आपण लावत आहे, संत्र्याचा बाग वाढत चाललेला आहे पण तिथून उत्पन्न कमी मिळत आहे, या अडचणी जे येत आहे त्याच्यामुळे काय होत आहे, संत्रा शेतकरी हा थोडासा खस्त होत आहे आणि या संत्रा बागेबद्दल पाहायचा दृष्टिकोन म्हणजे कमी कमी होत आहे. जर समजा हा बाग असाच जर तुमचा दोन तीन वर्ष आला नसता तर तुम्ही काय केलं असतं?
काढून टाकले असते सर झाडं.
म्हणजे बघा एवढे त्रस्त आहेत लोक का एवढा मोठा जर स्ट्रक्चर दहा वर्षापासून हा स्ट्रक्चर तयार केलेला आहे आणि जर उत्पन्न येत नाही आहे तर जवळपास ॲव्हरेज पैशामध्ये उत्पन्न किती निघाला इथलं
पैसे काहीच नाही सर, लॉसमध्ये झालं दरवर्षी.
दरवर्षी? तरी मागल्या वर्षीचं उत्पन्न किती रुपयाचं आहे?
एक दोन लाख दोन लाखाचं.
दोन लाख रुपये उत्पन्न आणि खर्च
खर्च तेवढाच, त्याच्यापेक्षा दोन लाख मॅक्झिमम खर्च येऊन गेला. बरोबर.
म्हणजे काय झालं, निराशा मग काय आहे काम आहे. जसं बागेला जर खर्च करतो म्हटलं या तर बागेचा खर्च सुरुवातीला तुम्ही तुम्ही पाच चार पाच लाख तर केला असेल जेव्हा स्टार्ट केलं तेव्हा.
हां, स्टार्टअप.
म्हणजे स्टार्टअप केला चार पाच लाख रुपये यांनी खर्च केला, पण याच्यातून उत्पन्न येत नव्हतं, त्याच्यामुळं यांनी हा खर्च पूर्ण लो लो करत गेले आणि आज दोन लाख रुपयेच उत्पन्न आहे आणि दोन लाख रुपयेच खर्च आहे. म्हणजे खूप मोठा विषय आहे हा, एवढा मोठा बाग आहे पण याच्यामधून उत्पन्न मिळत नाही आहे. पण आपण इथे माल काढणार ऐंशी ते शंभर टन, शंभर टन शंभर टक्के माल निघणार. सोबतच झाडाची डेव्हलपमेंट एकदम डेव्हलप करून घेऊ. तर तुमच्या बागा तुमच्या अशा अडचणी येत असेल तर तुम्ही नक्कीच आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्या पण बागेला आपण चांगल्या प्रकारचे डेव्हलप करून त्याच्यामध्ये फळधारणा करूया. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.